आपल्या आत ना एक आवाज असतो जो सतत बोलत असतो. आपल्या प्रत्येक निर्णयावर, प्रत्येक भावनेवर, खरं तर आपल्या पूर्ण आयुष्यावर त्याचा प्रभाव असतो आणि आपल्याला ते कळतसुद्धा नाही. आज आपण त्याच अदृश्य शक्तीबद्दल म्हणजे स्वसंवादाबद्दल जाणून घेणार आहोत. हे वाक्य बघा, खूप खोल अर्थ आहे यात, पण याचा नेमका अर्थ काय? चला हे समजून घेण्यासाठी मंगेश नावाच्या एका व्यक्तीच्या आयुष्यात काय घडलं ते पाहूया. एकाच घटनेने प्रत्येकाचं आयुष्य कसं पूर्णपणे बदलून टाकलं ते बघू. ही गोष्ट आहे फक्त एका घटनेची, पण गंमत म्हणजे त्या एका घटनेमुळे प्रत्येकासाठी एक वेगळंच जग, एक वेगळंच वास्तव कसं तयार झालं ते पाहण्यासारखं. तर होतं काय की एके दिवशी मंगेशला अचानक हार्ट अटॅक येतो. डॉक्टर तपासतात आणि त्याला मृत घोषित करतात. ही बातमी घरात पसरताच अक्षरशः हाहाकार माजतो. धक्का बसून त्याची पत्नी बेशुद्ध पडते आणि मुलगा तर ढसाढसा रडू लागतो. आता बघा, त्याचा मित्र पंकज, त्याची प्रतिक्रिया तर एकदम वेगळीच होती. त्याला चक्क हायसं वाटलं. का? कारण त्याने मंगेशकडून दहा हजार रुपये उधार घेतले होते आणि आता त्याच्या मनात आलं की चला, आता हे पैसे परत करावे लागणार नाहीत. एकीकडे पंकज त्या वाचलेल्या पैशातून नवीन कलर टीव्ही घेण्याचं स्वप्न रंगवत होता, तर दुसरीकडे मंगेशच्या शेजाऱ्याला या घटनेने जणू काही फरकच पडला नाही. तो पेपर वाचत बसला होता. त्याने फक्त बायकोला ही बातमी सांगितली आणि पुन्हा शांतपणे पेपर वाचायला लागला. पण मग एक चमत्कार होतो. मंगेशच्या हृदयाचे ठोके परत येतात, तो जिवंत असतो आणि घरातलं वातावरण क्षणात बदलून जातं. पत्नीच्या आनंदाला तर सीमाच राहत नाही आणि मुलाचे जे दुःखाचे अश्रू होते ते आता आनंदाश्रूंमध्ये बदलतात. पंकज मात्र पूर्णपणे खचून जातो, कारण आता त्याला ते दहा हजार रुपये परत द्यावे लागणार होते आणि त्याचा तो नवीन टीव्ही घेण्याचा प्लॅन फक्त एक स्वप्नच राहणार होता.
आता इथे विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे, घटना तर एकच होती, पण प्रत्येकाचा अनुभव इतका वेगळा का? कुणाला दुःख, कुणाला आनंद, कुणाला निराशा, तर कुणी अगदीच तटस्थ. या सगळ्या वेगवेगळ्या भावनांमागचं मूळ कारण काय असेल?
याचं उत्तर दडलं आहे त्या एका संवादात, जो आपण सगळेच सतत स्वतःशी करत असतो. यालाच म्हणतात स्वसंवाद, म्हणजे आपल्या मनात सतत चालणारा एक अंतर्गत आवाज. हा आवाजच आपल्या प्रत्येक अनुभवाला अर्थ देतो आणि आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर आपली काय प्रतिक्रिया असेल हे ठरवतो. हा स्वसंवाद म्हणजे जणू काही आपण घातलेला एक अदृश्य चष्मा आहे. तो इतका आपल्या सवयीचा झालेला असतो की आपण तो घातला आहे हेच विसरून जातो, पण जग मात्र आपण त्याच चष्म्यातून पाहत असतो.
आता यातली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की हा जो आंतरिक आवाज आहे ना, तो फक्त एकाच प्रकारचा नसतो. त्याचे वेगवेगळे प्रकार आहेत.
आपण त्याला सोप्या भाषेत दोन मुख्य प्रकारांमध्ये विभागू शकतो. एक म्हणजे नकारात्मक स्वसंवाद, जो नेहमी टीका करतो, दोष देतो आणि आपोआप मनात येतो. आणि दुसरा म्हणजे सकारात्मक स्वसंवाद, जो आपण जाणीवपूर्वक करतो, जो आपल्याला प्रोत्साहन देतो, आधार देतो. चला, आपण आपल्या गोष्टीकडे परत जाऊया. पंकजचा स्वसंवाद कसा होता? नकारात्मक आणि स्वार्थी, ज्यामुळे त्याच्या वाट्याला निराशा आली.
पत्नीचा संवाद दुःखातून सकारात्मकतेकडे, कृतज्ञतेकडे वळला आणि तिला आनंद मिळाला. आणि शेजारी त्याचा संवाद तटस्थ होता, तो फक्त एक निरीक्षक होता. हे फक्त भावनांपुरतं मर्यादित नाहीये. हा आंतरिक आवाज आपल्या आयुष्यात एक असं चक्र तयार करतो जे स्वतःलाच अधिक मजबूत करत राहतं. तर हे चक्र काम कसं करतं माहितीये? सगळ्यात आधी येतो स्वसंवाद, म्हणजे आपण स्वतःशी काय बोलतो. समजा आपण सतत म्हणतो, अरे यार, मला नेहमीच उशीर होतो. मग काय होतं? यातून आपली एक आत्मप्रतिमा तयार होते. आपण स्वतः उशिरा येणारी व्यक्ती मानू लागतो. याच प्रतिमेनुसार आपलं वर्तन ठरतं, म्हणजे आपण उशीर होईल असंच काहीतरी करतो. आणि शेवटी हेच वर्तन असं वास्तव निर्माण करतं की आपल्याला खरंच उशीर होतो आणि हे चक्र पुन्हा सुरू होतं. पण यातली सगळ्यात चांगली बातमी ही आहे की ह्या चक्राची सुरुवात आपल्या हातात आहे. फक्त पहिली पायरी म्हणजे आपला स्वसंवाद बदलून आपण एक सकारात्मक चक्र तयार करू शकतो आणि याचे फायदे खूप आहेत. आत्मविश्वास वाढतो, तणाव कमी होतो आणि आपलं मानसिक आरोग्य सुधारतं. मग आता प्रश्न येतो की हे नकारात्मक चक्र तोडायचं कसं आणि सकारात्मक चक्र सुरू कसं करायचं? तर ही एक जाणीवपूर्वक आणि नक्कीच साध्य करण्यासारखी प्रक्रिया आहे. त्यासाठी ना एक सोपी पण खूप प्रभावी तीन स्टेपची पद्धत आहे. पहिली स्टेप आहे जागरूकता, म्हणजे मनात नकारात्मक विचार आला की त्याला फक्त ओळखायचं. दुसरी स्टेप आहे आवाहन. त्या विचाराला प्रश्न विचारायचा, एक मिनिट, हा विचार खरंच खरा आहे का? याचा काही पुरावा आहे का? आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे पुनर्रचना, म्हणजे त्या नकारात्मक विचाराला एका अधिक सकारात्मक आणि वास्तविक विचाराने बदलायचं. उदाहरणार्थ, मी हे करू शकत नाही असा विचार मनात आला की त्याला लगेच बदलायचं आणि स्वतःला सांगायचं, सध्याच्या परिस्थितीनुसार मी याचा चांगल्या प्रकारे सामना करत आहे. हे थोडं तणावपूर्ण आहे, मान्य आहे, पण हा काळ निघून जाईल. बघा, अशा प्रकारे आपण आत्मशंकेला आत्मविश्वासात बदलू शकतो. खरं तर आपला स्वसंवाद आपल्या आयुष्याच्या अनुभवाचा रिमोट कंट्रोल आहे. तोच ठरवतो की आपण स्वतःसाठी स्वर्ग निर्माण करायचा की नरक. तर मग आज आपल्या आयुष्याच्या या रिमोटचं कोणतं बटन दाबायचं आहे, हा विचार प्रत्येकाने करायला हवा.